दादा वयोवृद्ध झाले, बाळदादा वयोवृद्ध झाले आणि सिंह म्हातारा झाला म्हणून आता वैऱ्यानं चाल करायचं ठरवलं. अरे पण त्यांना कुठं माहीत आहे, सिंह आपल्या बछड्यांना तयार करून बसलेला आहे. एक नाही दोन नाही, अरे बछडे पण असे आहेत की केंद्रापासून दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत सगळीकडे सत्ता असताना आमचा बहादर गडी गरजला, दंड थोपटून म्हणाला, या असेल हिंमत तुमच्यात तर मी तुमच्याशी मुकाबला करायला तयार आहे. आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये खणखणीत असा विजय खेचून आणला. राजकारण कसं करावं, डावपेच प्रतिडावपेच कसं खेळावं याचे छक्के पंजे जाणणारा जशाला तसा असा माझा एकच नेता आहे आणि तो बहादर नेता माझा आदरणीय धैर्यशील भैया असा आहे. या ठिकाणी मला जेव्हा मी बाईट दिल्या, ह्या दोन तीन बाईट झाल्या माझ्या, आणि मला प्रश्न विचारला मुलाखतकारांनी, अकलूजच्या जनतेला आव्हान कुठलं करणार आहे? मी म्हणालो अकलूजच्या जनतेला मी आव्हान करणार नाही, कारण अकलूज हे आमचं कुटुंब आहे. कुटुंबातल्या माणसाला आव्हान करावं लागत नाही. कुटुंबातल्या माणसाला मतदान कुठलं करायचं, कुठं करायचं हे सगळं समजतं. आणि आमचा केंद्रबिंदू आणि एकच आपलं स्थान आहे आणि ते म्हणजे दादा. जिथं दादा आहेत तिथे विजय आहे. या पाटीलवाड्याचं सगळ्यात मोठं जर सगळ्यात मोठं वैशिष्ट्य कुठलं असेल तर माझे वडील सांगायचे, स्वातंत्र्याच्या कालखंडामध्ये तीन भाऊ याच वाड्यामध्ये बसायचे. या वाड्यामध्ये महबूबपासून वसंतरावपर्यंत, म्हणजे वडार समाजाचे वसंतराव, महबूब, थोरले आणि धाकटे असे छोटे वस्ताद म्हणून होते वाडीचे ते, आणि आमच्या अजून ठोंबरे वगैरे असे सगळी मंडळी, अशी सगळी बहुजन मंडळी इथं जमायची, इथं शिरा खायची आणि इथून मोहिमेवर निघायची. कुठं गावात फेरफटका मारायला यायला त्याला. ही जे गावाचं गावपण आहे, हे गावाचं गावपण टिकलेलं आहे, ते टिकवलेलं आहे, ती परंपरा टिकवलेली आहे आणि ती मोहिते पाटील घराण्याने टिकवलेली आहे. एकमेकावर जो असलेला विश्वास आहे, मग तो गौरीच्या निमित्ताने या ठिकाणी सहभोजन असेल, आमच्या सगळ्या भगिनी असतील ज्या या ठिकाणी मोठ्या विश्वासानं फुगड्या खेळतात, झोके घेतात, आणि जर तशा पद्धतीच्या विकृत्या जर तुमच्या आमच्या मनामध्ये अकलूजकरामध्ये असत्या तर अशा खुल्या पद्धतीने इथं महिला कधीच खेळ खेळायला आलेल्या नसत्या. परंतु आमच्या घरची जी रीत आहे, ही रीत अलीकडच्या काळामध्ये राजकीय जे वातावरण आलं, हे जे छोटंखानी अकलूज होतं, अकलूजला एक परिस्पर्श झाला सहकार महर्षी काकासाहेबांचा आणि काकासाहेबांनी निर्माण केलेल्या सहकार महर्षींनी निर्माण केलेल्या परिस्पर्शातून अकलूजला सोन्याचा दिवस आलं. सहकार फुलला शिक्षण मंदिरे निर्माण झाली, हॉस्पिटल्स निर्माण झाले आणि त्यानंतर एकोणीसशे बहात्तरच्या दरम्यान आदरणीय थोरले दादांच्या हातामध्ये कारभार आला आणि थोरले दादा जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर तेव्हापासून आज तागायत दादांची दृष्टी एवढी अकलूजवर आहे, अरे घारीची सुद्धा तिच्या पिल्लावर नसते. जे काय द्यायचं ते माझ्या दादांनी या अकलूजसाठी दिलं. मी एकच किस्सा सांगितला, माझ्या त्या सा एका हॉटेलच्या उद्घाटनाला आम्ही गेलो होतो आणि त्या ठिकाणी माझ्या एका मित्राचा मुलगा वाळूच्या ट्रकला जाऊन धडकला. ते दृश्य मी पाहिलं. आता म्हटलं ते खंडागळीच्या लॉजचं उद्घाटन होतं, सूरज लॉजचं. मी थोरल्या दादांच्या जवळ गेलो आणि दादांना सांगितलं, दादासाहेब एका लहान मुलाचा असा असा ॲक्सिडेंट झाला, या अकलूजमधली जर मुलं जर लहान मुलं वाचवायची असतील तर फक्त तुम्ही वाचवू शकता. दादाने एका मिनिटात विचार केला ना, दादाने सांगितलं खाली काळजी करू नको, चार वाजेपर्यंत मी बैठक बोलवतो स्वतः. आणि तुम्हाला सांगतो, मी सकाळी उठलो, सकाळीच तुम्हाला सांगतो सगळ्या गावामध्ये स्पीड ब्रेकर, हे स्पीड ब्रेकर एका रात्रीत केले. घोषणा कोणामुळे केले? माझ्या या लेकरांना जीवाला काय नाही झालं पाहिजे. माझा आणि दादांचा सहवास इतका लाभला मला की ते आता सांगता सोय नाही. पण दादा वयोवृद्ध झाले, बाळदादा वयोवृद्ध झाले आणि सिंह म्हातारा झाला म्हणून आता वैऱ्यानं चाल करायचं ठरवलं. अरे पण त्यांना कुठं माहीत आहे, सिंह आपल्या बछड्यांना तयार करून बसलेला आहे. एक नाही दोन नाही, अरे बछडे पण असे आहेत की केंद्रापासून दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत सगळीकडे सत्ता असताना आमचा बहादर गडी गरजला, दंड थोपटून म्हणाला, या असेल हिंमत तुमच्यात तर मी तुमच्याशी मुकाबला करायला तयार आहे. आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये खणखणीत असा विजय खेचून आणला. राजकारण कसं करावं, डावपेच प्रतिडावपेच कसं खेळावं याचे छक्के पंजे जाणणारा जशाला तसा असा माझा एकच नेता आहे आणि तो बहादर नेता माझा आदरणीय धैर्यशील भैया असा आहे.
मी ही माणसं पाहिली आणि मग मला कळलं की नाही, माझंही काहीतरी चुकतं, आमचंही चुकलं काहीतरी. आदरणीय दादासाहेब, आम्ही लहान असतो, तरुण होतो, युवा होतो, आमच्या ती अशीच बंडखोरी उद्भवायची. आम्हाला तुमचं मूल्य कळत नसायचं, आम्ही बडबड बडबड करायचो. पण आता कळलं, वयाच्या बासष्टाव्या वर्षी कळलं की नाही नाही, पोरखेळ करून चालत नाही. मी का आता बासष्टाव्या वर्षी राजकारण करतोय? मी आता भैया साहेबांना सांगितलं, माझं बासष्ट वय झालं, आता मला ना कशाची आशा आहे ना काय नाही काय नाही. पण मी कशासाठी बोलतोय? तर मी एवढ्यासाठी बोलतोय, माझ्या या मुलांना, माझे दोन मुलं आहेत, या दोन मुलांना मी आदर्श घालून देतोय. माझ्या बापानं मला आदर्श घालून दिला, तो आदर्श मी घालून देतोय. तू सगळ्याला विषया विसर, कुणालाही विसरला तर चालेल, मला विसरला तर चालेल, पण ज्यांनी आपल्याला जगवलेला आहे, ज्यांनी आपल्याला अकलूजकर बनवलेला आहे, त्या मोहिते पाटलांना कदाचित कदापि विसरू नको. हे मी माझ्या थोरल्या मुलाला सांगितलं, धाकट्या मुलाला सांगितलं. भैयासाहेब, ही शिकवण मला द्यायची आहे, म्हणून मी या ठिकाणी ह्या सगळं रक्त जाळतोय. मला फक्त एकच सांगायचं, मी जास्त आता बोलणार नाही, फार वेळ कमी आहे, पण जाता जाता सांगतो, अस्तनीतले साप भरपूर झालेले आहेत. अस्तनीतले साप एवढे भरपूर झालेले आहेत, कुणी सनातनच्या नावाखाली, कुणी कशाच्या नावाखाली या सगळ्या अकलूजमध्ये आग आणि राख पेरून टाकलेले आहे. आणि ही राख आपल्या डोक्यात घेऊ नका. आणि छोट्या छोट्या लढाईमध्ये आपल्या मोठ्या नेत्यांनी गुंतवायची गरज नाही. मी एक छोटीशी गोष्ट सांगतो आणि रा-, रजा घेतो, जास्त पुन्हा नंतर बोलेन. एक गरुडीन असते, गरुड नाही बरं का, आमचा गरुड इथं बसलाय. गरुडीन असते आणि त्या गरुडीने काय अंडी घातलेली असतात, तिला खाली दिसतं एक सरपीन तिथे येते, साप येते, ती आपल्या पिल्लाला खाईन म्हणून तिथे ती गरुडीन गेली. आणि गरुडीने त्या सापिनीने काय केलं, जरा थोडंसं असं अंग फुसकारून तिला चॅलेंज दिलं, तू माझ्याबरोबर लढतेस का म्हटले. आणि लढाई अटीतटीची झाली, गरुडींना ती लढाई जिंकली, सापिनीला मारून टाकलं. पण इकडं तोपर्यंत जरा गडबड झाली होती. जेव्हा गरुडीन मागं आली, आपल्या घरट्यामध्ये आली, तर साध्या साध्या काटक्या कुटक्या जमा केलेल्या ज्या काटक्या कुटक्या होत्या, अंडी जमा केलेली होती, त्या कबुतरासारख्या छोट्या छोट्या उंदरांनी, मांजरांनी, तसल्या पक्ष्यांनी, बारक्या बारक्या पक्ष्यांनी ती घरटी विस्कटून टाकलं होतं, ती अंडी फोडून टाकली होती. माझी विनंती आहे आपल्याला, तुम्ही आम्ही सगळी ही जबाबदारी आपण खांद्यावर घेऊ. आदरणीय भैयासाहेब, आदरणीय शिवबाबा, आदरणीय के एम दादा, अजून काय आमचे जानकर साहेब आहेत, आमचे शिवसैनिक आहेत, शिवसेनेचे नेते आहेत, सगळे आहेत, जबाबदार मंडळी आहेत, मोठे आहेत, ते ते सांभाळतील. तुम्ही ना आपण फक्त काय करू, आपलं घरटं जे आहे ना, हे घरट्याची विणी निष्ठू द्यायची नाही.
आणि ती निष्ठू नये म्हणून मी तुम्हाला एक विनंती करणार आहे. मला कोणीतरी म्हणलं जरा तुम्ही आक्रमक बोला, मी म्हणलं अरे कुणा संग आक्रमक बोलणार आहे? जरी अकलूजमधले विरोधकातली माणसं उभा राहिली असली तरी त्यासुद्धा आपल्या बहिणी आहेत, भगिनी आहेत, ते सुद्धा आपले चुकलेले, वाट चुकलेले भाऊ आहेत. अकलूजकर म्हणून ते तुमचे आमचे आहेत. म्हणून याच्या पुढच्या काळामध्ये कुणी जरी त्यांनी जरी आपल्याला शिव्या दिल्या, आपल्यावर जरा थोडंसं रागीट बोललं, थोडंसं काहीतरी डावपेचाचा भाग केला तरी आपण त्याला मात्र उत्तर द्यायचं नाही. आपण आपलं उत्तर हे एक संघ मतदानाच्या पद्धतीनं शांततेने द्यायचं आहे, कारण शेवटी आपण अकलूजकर आहोत आणि विकास काय चीज असते हे मोहिते पाटलांना सांगायची कुणालाही गरज नाही. सत्ता आपली नसताना सुद्धा पाचशे साठ कोटीचा निधी या अकलूजमध्ये आणणारे फक्त मोहिते पाटील आहेत, एवढंच एक बाब लक्षात ठेवावी. आणि आदरणीय दादांच्या चरणी हा विजय सत्तावीस प्लस काय ते सत्तावीस झिरो सव्वीस आहे तर एक नगराध्यक्ष आहे ना, सत्तावीस, तो सत्तावीस आणि इकडे झिरो, हा निकाल आपण दादांच्या चरणी ठेवावा, पायी ठेवावा आणि ही अकलूज करून मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जाता जाता एवढंच सांगतो, सगळ्यांना फक्त एकच सांगतो.